यंदा आबा बागुल शिवसेनाकडनं, शिंदे गटाकडनं उभे आहे आणि त्यांचं कामही चांगलं आहे. त्याच्या मागेही त्यांनी भरपूर म्हणजे श्रावणबाळ म्हणून त्यांना ओळखतात सगळेच. आणि गेल्या 5 वर्षापूर्वी पण आमच्याकडे होते उभे काँग्रेस पक्षातनं, आता शिंदे गटातनं शिवसेनेतनं आहेत उभे ते, आणि तरी पब्लिकचा त्यांना पाठिंबा आहेच. आणि
काय समस्या आहे तुमच्याकडं? काय समस्यांचं निवारण झालं पाहिजे?
समस्याचं काय, आता गेली 3-4 वर्षे तर न सांगता सगळी कामं होतात, ते थोडी रखडलीत कामं, त्याला नगरसेवक नाही आहेत, आलं लक्षात. नगरसेवक नसल्यामुळं आम्हाला थेट महानगरपालिकेत कोणाशी कॉन्टॅक्ट करता येत, सांगता करता येत नव्हतं.
हम्म, हम्म,
नगरसेवक कसा हक्काचा माणूस असतो, त्याला आपण हक्काने सांगू शकतो की बाबा ही कामं आमची राहिली होती, ही कामे करू द्या.
हम्म, हम्म.
काय बरेच ठिकाणी आता खूप तर अडचणी आहेत, काही ठिकाणी फरशा फुटलेल्या आहेत, संडास बाथरूमची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. काय सगळीकडं आपण जाऊ शकत नाही. नगरसेवक म्हणजे कसं आपल्या हक्काचा असतो, घरात गेलं घरातला माणूस असतो, त्याला हक्काने सांगू शकतो आपण. त्यापैकी आमचे आबा बागुल आहेत, काय हक्काचा माणूस.
आबा बागुल हे निवडणुकीला उभे राहिलेत. ते चांगले काम करतात. ते म्हणजे त्यांचं कार्य खूप चांगलं आहे. काशीला न्यायचं किंवा वैष्णवदेवी हे ते नेहमी करत असतात. तसंच आम्हाला त्यांचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो, म्हणजे फायदा होतो. त्यांनी आमच्या मी तसंच किशोरवयीन मुलींचं चालवते निरामय किशोरी संस्था, तर त्यांनी मुलींसाठी ग्राउंडची सोय किंवा मग त्यांचा खाऊ वाटप हे सुद्धा त्यांनी केलं. तर आम्ही अंगणवाडी जिथे चालवतो तिथे अजून सुविधा आपल्याला हव्यात. काही शांतीनगर येथे अंगणवाडी आहे, तिथे जाण्याचा रस्ता जरा कठीण आहे, तिथे सारखं पाणी वाहतं. तर त्या सेविका आहेत त्या वयस्कर आहेत, पण त्यांच्या जाण्यायेण्यासाठी त्यांनी ते जागेची सोय करावी. तसंच जाण्यायेण्याचा रस्ता जो आहे तो ओला खूप झालेला आहे, तर तो त्याची पण त्यांनी निगराणी करून त्याची पडताळणी करावी.
आता काय नाही, चांगल्या उमेदवार मिळले, काम करणारे मिळले, ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा? काम केलेलं पाहिजे, सगळं चांगलं काम करायला पाहिजे, हेच अपेक्षा आहे.
काय काम असतात?
काय आता रोडचे, पाण्याचे, हे जे ड्रेनेजचे, हेच काम असतात, बघ काय असतात.
कोण उमेदवार आहेत माहिती आहे का?
नाही हो, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता उमेदवार भरपूर आहेत.
हम्म.
कसा उमेदवार असावा तुम्हाला काय वाटतं?
नाही, काम करणाराच उमेदवार पाहिजे आपल्याला. कोणतं?
मतदारांनी काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
हां, आता कामं तर करायलाच पाहिजेत ना. उभं राहायला म्हणजे काम करणारच ना उमेदवार उभं राहिले.
काय तुमच्या प्रभागात काय कामं झाली पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
आता आमच्या तर काय म्हणजे तर काही काम निघलं तर काम करणारा उमेदवार फक्त पाहिजे, बाकी काय तो आपली तर काय जे वार्डात काम निघतील तेच वार्डातले काम करणार पाहिजे.
काय पक्ष बघितला पाहिजे का व्यक्ती बघितला पाहिजे मतदान करताना?
नाही नाही, कसं आहे असतं माहिती आहे का, आता काम करणारा माणूस पाहिजे.
मी प्रभाग क्रमांक 36 मध्ये आहे. तर मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे की हा जो सिमेंटचा रस्ता केला आहे त्याच्यामुळं इतक्या अडचणी येत आहेत ना, दर पावसाळ्यामध्ये आम्हाला ते सतत घासावं लागतं, शेवळतं, पाणी मुरल्या जात नाही खाली, थोडंसं पाणी ओतलं तरी खालपर्यंत जातं. मग सगळ्यांची त्याच्यावरून भांडणं होणार, हे होणार, ते होणार. आणि हा फक्त पुण्याचा म्हणजे इथला प्रश्न नाहीये, अख्ख्या पुण्या शहराचं मला बोलायचं आहे की हे सिमेंटचे रस्तेच नको आहेत आम्हाला, कारण खूप त्रास होतो त्यांनी.